अगं राधे.
अगं काय ग तारा? अगं तारा, आपण साऱ्या बाजारात चाललो खऱ्या, पण काय ग तारा, ही मावशी राहिली कुठे ग?
हो ग. अगं राधे, तिचं बघ नेहमीच आहे, उशीर करायचा तर केलाच तिने बघ.
ए तारा, अगं त्या मावशीला हाक मारलीच नाही का ग? पण ही मावशी राहिली कुठे ग?
अगं हो ग, राहिली कुठे?
आता येईल नाही आपल्यासोबत भांडत बसेल की बघ, मला नाही सांगितलं आणि एकट्या एकट्या चालल्या बाजारी म्हणून.
आता करायचं काय ग?
अगं मावशी तर आपल्यासोबत आलीच पाहिजे बघ.
हो ग.
अगं इकडे का? अरे आपल्यासोबत आज नवीन माणूस आले ना.
काय ग अगं कोण ग ही का?
अगं हिचं नाव तरी काय आहे? काय ग छोटी, अगं तुझं नाव तरी काय ग
काय ग? वाटीत वाटी चांदीची वाटी, वाटीत वाटी चांदीची वाटी, ओवी आली तुमची भेटी.
वा वा
तुमची ओळख अगं संदेश काय सांगणार आहे?
आईचं ऐकायचं, बाबांचं मानायचं, आईचं ऐकायचं, बाबांचं मानायचं, गुरुमुखाने जेसुखी चालायचं.
हो ग ए अगं तारा, त्या मावशीला हाक मारणे आपल्यासोबत बोलवून घे बघ.
अगं छान संदेश दिला ग तिने. कोण राधे, मी हाक मारू?
अगं तुलाच तर बोलले.
अगं मी नाही ग तिला हाक मारणार.
का ग?
अगं काय सांगू तुला, तिचं आणि माझं कालच भांडण झालंय बघ.
ए तारा, बघावं तेव्हा तुम्ही सारखं भांडतच असतं वाटतं.
अगं काय सांगू तुला, ती ढेपसी आहेच बघ देखणी, नुसती सारखी भांडतच बसते.
अगं तारा, तुमची भांडण राहू देच बाजूला. अगं मावशी तर आपल्यासोबत आलीच पाहिजे ना. हा मीच हाक मारते बघ.
असं म्हणतेस तर तूच त्या मावशीला हाक मारून बघ.
बरोबर आहे. अगं मावशी, अगे मावशी.
का ग पोरीनो?
अगं मावशी राहिलीच कुठे? अगं फार उशीर झाला, तुझी केव्हाची वाट बघत इथे थांबले बघ.
छान राधे, तुम्ही साऱ्या पोरी मिळून दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी निघालात.
अगं हो ग मावशी.
अगं राधे, तुम्ही अर्धवट गेल्यानंतर तुम्हाला ह्या म्हातारी मावशीची आठवण कशी बरं झाली?
अगं मावशी, अगं काय सांगायचं तुला, आम्ही साऱ्या पोरी घाई गडबडीत निघालो बघ, त्यामुळे तुला सांगायचं राहूनच गेलो बघ.
अगं राधे, यावंच लागेल का?
अगं हो मावशी, ये.
अगं राधे, माझं बाळ रडतंय, दूध पाजते, शांत झोपवते, मग येते बघ तुझ्या सोबत जायला मथुरेच्या बाजाराला.
अगं पोरीनो मावशी आपल्यासोबत येते हा आपण तिची वाट बघत इथे थांबूया म्हटलं
हो थांबूया ग चला ग पोरीनं थांबूया.
हा चला ग.